मॅडम काय ओळखीचं वाटत नाही राव, नवीन आहे काय? मॅडम राम राम. हो मॅडम राम राम म्हणलं. आईला भैरी बिरी काय? मॅडम हो मॅडम राम राम.
हा, राम राम.
नवीन आहे काय गावात तुम्ही?
हा, त्या संजनाची मैत्रीण आहे मी.
आईला काय योग आहे बघा, मी पण नवीन आहे गावात, पाहुणा आहे, नाऱ्याकडे आलोय.
हो का? इकडे काय करताय मग?
जॉगिंगला आलतो. आपल्याला आहे ना फिट राहायला एकदम आवडतं, आपण फिट तर पिक्चर हिट.
दिसतंय ते, हा दिसतंय.
हा.
यंदा तुझं काय आहे की नाही?
काय?
अगं कर्तव्य.
कर्तव्य? तसं काही नाही ग.
दात तोडून हातात देईन, कळलं का?
अयो दात तोडून हातात देईन. तिने दात तोडलं, मिश्री मिश्री कुठं लावायची मग? मॅडम मिश्री कुठं लाव? हो
कुलूप तरी कशाला लावते, जाऊ दे मांजर कुत्रे खाऊ दे सगळं. इथं संसारातच राम नाही राहिला आणि कशाला कुलूप लावू तरी.
नारायण आहे घरात? अयो वहिनी, तुम्ही कुठं चालल्या रागात?
ती भटक भवानी आली ना, तिच्या दारात उठल्या पडल्या पडलेत. हा उठसूट तिच्या दारात, मी चालले माहेराला.
आ बाबा हाय का वहिनी, डोकं शांत ठेवून विचार करा. असं काहीतरी करा ना, तो नारायण ना इळ्यासारखा असा करा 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 वाकला पाहिजे.
भाऊजी मी चांगला रामबाण उपाय करीन, पण तुम्ही आडवा यायचं नाही, तुम्ही अजिबात हसायचं नाही मला.
मी कशाला हसतोय? चांगल्या कामाला कधीच आडवा येत नसतो मी. आणि तुमच्या ज्याने नाही जमलं ना मला सांगा, त्याच्या चडीतच फटाकडे घालून वाजितो. चांगला रामबाण उपाय करा.
आता दाखवतेच त्यांना.
आले होते आजी तुम्ही.
बरं ते जाऊ दे, तू मला कशाला बोलवून घेतलं आणि तुला काय पाहिजे सांग बरं.
काय देणार तुम्ही
तुला काय पाहिजे ते सांग.
मला? होय? मला जांभळं.
जांभळं आवडत तुला?
हम्म.
मग घे आवरून आणि चल माझ्या संग.
आत्ता
हा मग लगेच, आपल्याकडे तसं नसतं, तुरुदान महाकल्याण.
चला असंच जाऊ.
पण एक काम कर, आईला तू आज आहे ना लई छान दिसतीस बघ.
हम्म. हो ना बाजूला.
अयो
चला जांभळच खायची आज.
हो.
चला.
चल.
किती लांब आहे अजून?
आहे काय इथं जवळ आहे. अगं जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजत, आणि तुझं न माझ्या प्रेमाचा डफड साऱ्या गावात वाजत.
काय भारी गाणं म्हणताय यार तुम्ही.
ढोल फुटला.
ढोल फुटला.
नाही नाही काय नाही काय नाही.
जांभळा खायला जायचं अजून आपल्याला.
हा चल चल चल.
लय भारी गाणं म्हणता तुम्ही.
भटक भवानी कुठं चालली? ए ए ए थांब थांब.
मी
हा तूच कुठं चालली इकडं?
जांभळं खायला.
एकटीच चालली का?
हा एकटी चालले मग, कुठं सगळ्या गावाला थोडं ना घेऊन जाणार आहे मी.
आज नाही का कोणी सोबत?
मी कशाला कोणाला सोबत घेऊन जाऊ?
न्यायचं ना कोणाच तरी नवऱ्याला.
ताई असं काय बोलताय तुम्ही? मी कशाला कोणाच्या नवऱ्याला घेऊन जाऊ?
असं काय बोलत तुला कळा ना होय मी काय बोलते?
तुम्ही काय बोलताय?
अगं कितीक संसार उद्ध्वस्त करशील ना, तुला नवरे पुराणात आमचे.
मी शांत बसले म्हणून माझा फायदा उचलायचा नाही. मी कोणाचे संसार बरबाद केले
काय करशील तू? शांत म्हणजे तू करशील काय? एक काठी नाही तर तुला पलीकडे येऊन दाखवलं असतं मी काय.
नाही तर काय केलं असतं? ये बर इकडून.
असे झिपरेला धरून गरागरा फिरली असती.
आता ताई म्हणते म्हणून गोडीत घेऊ राहिले याचा अर्थ हे नाही
तू ताई म्हणू नको मला, तू ताई म्हणायच्या लायकीचीच नाही. माझ्या संसाराचं वाटोळ केलं आणि मला ताई म्हणती होय? आ
कोणाच्या संसाराचं कोण वाटोळं करते.
म्हणजे वय बते
तू ये बरं आता बाहेर, मग तुला सांगते मी.
मी मी बाहेर येऊ काय करशील तू?
ताई म्हणते म्हणून तू जास्त काय करशील?
काय करशील काय तू?
तू येऊन दाखव ना मग सांगते.
चोर तर चोरून वर शिरजोर, काय नाक उचलून बोलत ती ग तू?
हा, मी कोणाचा तुझा नवरा कोणता?
माझ्या नवऱ्याला घेऊन हिंडतीस, तुम्हाला कळलंय सगळं.
तुझ्या नवऱ्याला एवढाच प्यार आहे ना तर त्याला ना पल्लू सोबत बांधून हिंड तुझ्या नवऱ्याला, कळलं का?
पल्ली शेवट माझ्या पदरालाच बांधून ठेवीन मी, पण तुझ्यासारख्या नाही ना लगेच सोडून घेऊन जाते हिंडायला.
तू तुझं काम कर, कळलं का? तू हे सगळ्या गोष्टी
मी माझंच काम करते. जर माझ्या नवऱ्याला घेऊन हिंडली ना टंगडच मोडून हातात देईन.
तुझ्या नवऱ्याला सांगे सगळं, कळलं ना? मला नको सांगू.
माझ्या नवऱ्याला मी बघून घेईन ग.
तुझाच नवरा फिरत असेल माझ्या माग माग, कळलं का?
हा ना, लय अप्सरा लागून गेलीस नाही का तू?
ते तर मी आईच.
अगं बया दिसतंय चपट्या नाकाची.
अगं बाई ग, मी तुला अशी दिसते बाय.
चल चल निघ, मला काम पडलं, तुझ्यासारखी फिरस्ती नाही मी. चल
मला पण लय काम आहेत, कळलं का?
दिसतंय ते किती काम आहेत, लोकांचे नवरे घेऊन हिंडायचे काम आहे तिला.
शांत बस.
अय संजना, एकटी कुठं फिरती?
जांभळं खायला गेलते.
जांभळं खायला डोक्यावर पडली का आपलं?
हा
तुला कळत काय जांभळा सीझन आहे का आत्ता
मग जांभळं सीझन नाही तर काय, जांभळं खायला गेलते मी.
जांभळं खायला? बरं चल, कुठं कोणाचं नको ऐकत जाऊ, जांभळं बिंबळं सीझन नाही आता. तुला काय पाहिजे ना ते मी खाऊ घालतो, चल तिकडं. हिंड ते मोक्का रस्त्याने कोणी बघितलं तर होईन ना प्रॉब्लेम. वहिनी
अरे या वहिनी नाही तर हा त्याला वहिनीच आहेत.
मग
आणि वहिनी अवतार काय केला तुम्ही?
अवतार हे तर फक्त एक नखर आहे, अजून लय दाखवायचे तुमच्या भावाला.
आमच्या भावासाठी केलं वही चांगला जिरवा त्याची, चांगला ठेसा त्याला, चांगला अवतार बनूनच
मग चांगली जिरवते
चांगली जिरवा त्याची.
तुम्ही बघाच हो.
बर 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 बघतोच आम्ही.
पारायण करत होते
हे अगं लोक हसत आहेत, चल ना घरात होय ना.
लोक हसत आहेत. आता म्हणा ना गाणं, आता वाजवा ना ढोल.
अगं तू काय बाया आहेस का?
काय आवाज खाली.
चल ना भाई ना घरात लोक बघ ना फिदी फिदी हसत येत.
आता बरे लोक दिसते तुम्हाला हसतानी. हा, त्या बयासोबत हिंडत होते तेव्हा नव्हते लोक हसत का? हा, दिसू द्या ना लोकाला आता. पण मी काय म्हणते, एक सेल्फी काढून.
अरे तुला काही अडबीड लागलं का काय? चल होय घरात, घरात होय तू माईक.
तुमचंच ऐकते ना आतापर्यंत, तुम्ही ऐकता का माझं कधी?
अरे ऐकन बाया, तू काय म्हणतोय सारे हवस पुरवीन, तुला काय म्हणशील ते करीन. तुला वाटलं ना मी सारे काम मी करीन, पण तू घरात होय. चल.
बघा बर का.
अहो तू आहे पुढे आहे का ग मी? हा तुझा माझा माझा आहे ना तू.
बस बस बस, जास्त ऍक्टिंग करायची गरज नाही. येते मी घरी आणि चला बाकीचा क्लास घरीच घेते.
अरे तू शपथ मी कधी खोटं बोलत नाही.
मरण लोकाचं लेकरू.
अगं चल ना होय ना घरात, मी आहे ना तो जीवापाड प्रेम करीन बुवा.
मी काय म्हणते, चला ना बागेत फिरायला जाऊ.
कशाला मीठ चोळ येते आता? काय एवढं केलं लय झालं, कमी झालं का? चल ना होय ना घरात.
असं का? तिच्या सोबत लय गुदगुल्या होत्यात, मला काय मिरच्या लागल्यात का? हा,
अगं आपण जे डोळ्याने बघू ते सारं खरं नसतं,
मी माय ह्या या डोळ्यांनी बघितलंय.
ते पण खरं नाही. तू चल होय माझं ऐक, चल ना घरात.
चला घरात तुम्हाला सांगते मी.
चल चल चल, घाल साड.
हात सोडा, हात सोडा.
अगं कपडे काढ, म्हणजे साडी घाल.
काय मग असं म्हणा ना, कपडे काढ कपडे काढ, कवाच लावलंय कपडे काढ.
आणि कधी काय काढलेच नाही काय, होय का?
मग साडी घालते ना.
चल होय आत.
तिच्या संग हिंडत येत काय, फिरत येत काय, बागेत काय जातेत? हा, मला जसं येड्यात काढलंय. हा, अठरा वर्षाचं पोरग तरी बरं, लय तरुण पण आलं काय, लयच वळवळ व्हायला लागली तुम्हाला आजकाल. सोळा वर्षाच्या पोरावानी हिंडत काय, फुदकत्यात काय, तिच्या गळ्यात काय हात टाकतेत? हा.
अरे अरे नारायण, अरे दरवाजा लावून दिवसा ढवळ्या काय करतो?
अरे दोस्त आले काय?
चांगलं औषध पाजायला दिसतंय वहिनीने. हा, चांगला नीट केलाय.
अ ना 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 पुढचं घर नका ना काय, बाहेर आहे माझे दोस्त आले.
हा, चांगला नीट केलाय आहे ना वहिनी? बारा बारा बारा
आणि एक काम कर,
नाही सुधारणार हो.
पुढचं घर नाही नाही सांगितलं ना, जा आपले मित्र आले, दोन कप चहा मांड. जा म्हणलं जातो.
घेऊ चहा घेऊ म्हणते आता मग.
मग आता काय घेऊ ना,
आपलं वजन आहे घरात. हा चला बसा बसा, सोपे बसा, सोपे बसा आणि घ्या.
आहे ना वजन आहे ना.
नमस्कार मंडळी.